नमस्कार मित्र हो, सद्गुरूंचं स्मरण करूया. आपल्या सर्व कार्यास यश प्राप्त हो, सद्गुरूंची कृपा लाभो आणि आपली ही वाटचाल सुखकर हो ही प्रार्थना. त्यानिमित्ताने ही कविता सद्गुरुचरणी. श्रद्धा सुमने घेऊन आलो, श्रद्धा सुमने घेऊन आलो सद्गुरू तुमच्या चरणांशी. श्रद्धा सुमने घेऊन आलो सद्गुरू तुमच्या चरणाशी. व्हावी सेवा हातून आमच्या हीच प्रार्थना तव चरणाशी. व्हावी सेवा हातून आमच्या हीच प्रार्थना तव चरणाशी. दृढ असो भावना मनातली, मन हळूहळू इथेच रमते. दृढ असो भावना मनातली, मन हळूहळू इथेच रमते. नामस्मरण करता तुमचे, मन पुन्हा सावरते आमचे. नामस्मरण करता तुमचे, मन आमचे पुन्हा सावरते, मन आमचे पुन्हा सावरते. दर्शन घेण्या तुमचे सद्गुरू, दर्शन घेण्या तुमचे सद्गुरू, मन हे खूप आतुरते. मूर्ती दिसता समोर तुमची, मूर्ती दिसता समोर तुमची, मन शांत शांत होते, मन शांत शांत होते. सद्गुरू महाराज की जय. सद्गुरू स्वामी समर्थ कृपा असू द्या.